सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक दिवस प्रेमाचा गोड स्पर्श घेऊन सुरू होऊ लागला. शाळेचा गजर, मेंटोर क्लबमधल्या मुलांचा उत्साह आणि एकमेकांनी दिलेल्या आश्वासक नजरा. एक दिवस आदित्य मेंटोर किड्ससाठी छोट्या स्वप्नांची मोठी कहाणी नावाचा प्रकल्प जाहीर केला. अन्वीनं विद्यार्थिनीसाठी हिंमत, संवाद आणि आत्मविश्वास वाढवणाऱ्या कार्यशाळा सुरू केल्या. दोघा शिक्षकांच्या गोड सहकार्यामुळे विद्यार्थी, पालक, सहकारी सगळ्यांच्याच नात्यामध्ये उत्सवाचा नवा रंग भरू लागला. शाळेचा वार्षिक नेचर कॅम्प ठरला एक नवा अनुभव. एक मुग्ध साजलेला आदित्य बोटीतून अन्वीला तलावाच्या मधोमध घेऊन जातो. आदित्य, इथून दूर कितीही संकटं आली तरी आपल्याला दोघांना एकत्र असण्याचा हा क्षण सातत्यानं हवा. अन्वी ओठावर हसू, गोड भीती. हे प्रेम दिलासा आहे, पण थ्रिलही. तुझ्यासोबत प्रत्येक क्षण भविष्याच्या स्वप्नांसारखा वाटतो. त्या क्षणी त्या जल परिसरात दोघांच्या हातात हात आणि पाण्यावर फुलांची आरस. दोघे एकमेकांसाठी एक गोड कविता ओटल्या. पाण्यावर प्रत्येक फूल ठेवून एकमेकांना दिलेल्या वचनांची उजळण. कॅम्पच्या शेवटच्या रात्री अन्वीच्या हातात एक अनोळखी लिफाफा येतो. त्यात मेंटोर क्लबचा लॉगबुक आणि एक चिठ्ठी. प्रेम फक्त उत्साहात नाही, तर परीक्षा व आव्हानातही अनुभवायचं असतं. नव्या थ्रिल तयार रहा. मेंटोर किड्सना नवा खेळ पाहायला मिळणार. यावेळी काही विद्यार्थी गूढ शोध नावानं थोडा प्लेफुल पण सस्पेन्सने ओतप्रोत गेम तयार करतात. त्यात अन्वी आदित्यने एकमेकांसाठी काही खास सुराग ठेवलेले असतात. प्रत्येक टप्प्यावर दोघांना हव्या त्या आठवणी, त्यांचे रोमॅन्टिक गुपित आणि लहानसे प्रेम निवेदन भेटू लागतात. शेवटच्या सायंकाळी दिव्यांच्या लुकलुकाटात सर्व मेंटोर क्लब आणि विद्यार्थी एकत्र. आदित्य सर्वांसमोर अन्वीचे हात जोडून म्हणतो, प्रत्येक थ्रिल, प्रत्येक परीक्षा आणि कधीकधी गूढांच्या सावलातही मला तुझ्यावर, प्रेमावर आणि आपली साथ कायमच्या आश्वासक सूर्यप्रकाशासारखी वाटते. Will you walk with me forever?
अन्वी हळूच अश्रूंमधून हसत म्हणते, "मी तुझ्याशी आहे, प्रत्येक लहान थ्रिलमध्ये, प्रत्येक मोठ्या स्वप्नात आणि प्रेमाच्या प्रत्येक नव्या सूर्योदयात." मेंटोर क्लबमध्ये नव्यानं टुगेदर we win workshop सुरू होते. विद्यार्थी, शिक्षक, मित्र, प्रियकर आणि कुटुंब या प्रत्येक नात्यात प्रेम, थ्रिल आणि विश्वासाचे नवे धागे विणले जातात. अन्वी आणि आदित्य आता बरोबरीनं एकत्र प्रत्येक दिवसाला स्पेशल आणि रोमॅन्टिक बनवत नवे थरार, चॅलेंजेस आणि स्वप्नांना सामोरे जाण्याचा आनंद घेतात. आता पालवी फुटताना प्रत्येक थ्रिलमध्ये नव्या जगण्याची, नव्या विश्वासाची आणि नव्या प्रेमाची उमेद फुलवत राहते. शाळा, मेंटोर क्लब आणि घर सगळंच ठरलेलं, माणुसकीच्या, प्रेमाच्या आणि एकत्रित जिद्दीच्या रेषावर चालू होतं. अन्वी आणि आदित्य दिवसागणिक एकमेकांच्या नात्यातलं नवं सौम्यपण अनुभवत प्रत्येक क्षण जपायची गोष्ट झाली होती. घरी कधी आदित्य तिच्यासाठी स्वतः कमी केलेले गुलाबाचे फुलांचे हार ठेवतो. अन्वी सुट्टीच्या दिवशी त्याच्यासाठी चहा आणि हाताने लिहिलेली छोटी कविता ठेवते. मेंटोर क्लबमध्ये फॅमिली डे साजरा करताना विद्यार्थ्यांनी आदित्यसाठी, "Sir, will you share with happiest secret with us?" Aditya काही क्षण अवाक होतो. मग अन्वीच्या बाजूला उभं राहून सर्वांसमोर हसत म्हणतो, "माझं सगळ्यात सुंदर गुपित अन्वी आहे. तिच्यासोबतची हसरी सकाळ, तिची साथ आणि जीवनातल्या प्रत्येक लढ्याचं बळ." सर्वजण टाळ्यांच्या गजरात. अन्वी आणि आदित्यचे प्रेम मेंटोर क्लबच्या अधिकृत प्रेरणा चिन्ह होतं. वीकेंडला मेंटोर टीम आणि काही विद्यार्थी जंगली डोंगरावर ॲडव्हेंचर ट्रेकला गेले. ट्रेक दरम्यान अचानक पाऊस येतो. सर्वजण झाडाखाली जमा. आदित्य आणि अन्वी एकमेकांच्या हातात हात घेत योगायोगाने एका झाडापाशी थांबतात. आदित्य, "पावसात भिजणं म्हणजे नवीन स्वप्न जागृत करणं." अन्वी, "या प्रत्येक टिपीत आपलं प्रेम नवं बळ घेऊन येतं." त्याच क्षणी आदित्य एक अंगठी तिला दाखवतो. "Will you forever be my co-adventurer in every thrill and truth of life?" Anvi, "हो. हे प्रेम, हे थ्रिल मी नेहमी तुझ्यासोबत चालू." पावसात मेंटोर किड्सनी ट्रेशर हंट सुरू केलं.
प्रत्येक सुरुवात अन्वी आदित्यच्या नात्याची आठवण. शेवटी दोघांना एक मिश्किल चिठ्ठी सापडते. आपलं प्रेम आणि मैत्री यांच्यामुळे मेंटोर क्लबला नवा उमंग आणि परिवार मिळाला. सगळे हसतात. मित्र, प्रेम, साहस आणि विश्वास सगळ्यांचा गोड संगम. कुटुंब, मेंटोर टीम आणि विद्यार्थी सर्वांनी मिळून कॅम्प फायरला एकत्र गीत म्हटलं. अन्वी आणि आदित्यने वचन दिलं, प्रत्येक दिवसात नवा उत्साह, नव्या थ्रिलचा आणि प्रेमाचा झराच वाहू द्यायचा. ही कॅम्पसच्या उजेडातले वचन, गूढ आणि प्रेम आता त्यांच्या जगण्याचा नवा सुवर्ण आरंभ. देशमुख कुटुंबाच्या संघर्षांनी, गूढांनी आणि थ्रिलमध्ये पारदर्शक झालेल्या प्रेमबंधनामुळे अखेर सर्वजण महाराणीच्या फुलासारखे खुले झाले. आरव आणि साक्षी प्रेमाची कसोटी, सत्याच्या लढ्यातून अपूर्ण बळ मिळवतात. अन्वी आणि आदित्य मैत्रीतून, धैर्यातून संसाराचे नवीन स्वप्न सजवतात. मेंटोर क्लब, कुटुंब, विद्यार्थी आणि गावकरी सगळ्यांचाच एकत्र रंगीत उत्सव, जिथे हसरा चेहरा आणि प्रेमळ संवादच अंतिम विजय मानला जातो. संध्याकाळी घराच्या गच्चीवर सगळेजण एकत्रित होतात. आरव हातात गुलाब घेत साक्षीच्या डोळ्यात पाहतो. प्रत्येक अंधारात मागे टाकून तुझ्या प्रेमानं मला प्रकाश दिला आणि या प्रकाशात आपण सगळे कायम एकत्र राहू. अन्वी आणि आदित्य टुगेदर we win उपक्रमातून गावभर नवीन विश्वास, वळण आणि प्रेरणा देतात. मेंटोर किड्स आता मोठे होऊन इतरांच्या आयुष्याला नवा अर्थ देणारे कार्य करतात. टाळ्यांचा गजर, पतंगाचा रंगीत आसमंत आणि प्रेमाने भारावलेली नजर. ही कथा त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांनी धैर्य, प्रेम आणि विश्वास एकत्र बांधले. कारण सुंदर शेवट हे फक्त एखाद्या क्षणाचं किंवा दिव्याचं नाही, तर प्रत्येक दिवशी एकत्र जगण्याची, सांगायची आणि नव्या उमलायची सुरुवात असते. कथा इथे संपली, पण देशमुख, अन्वी, आदित्य यांच्या प्रेम, त्याग, सत्य, प्रेरणेने युगयुगांची नवी पहाट उजळली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.